नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. Sciatica pain असेल तर आपण चालण्याचा व्यायाम करणं योग्य आहे का? सो असं बघितलं जातं की साधारण तीस ते चाळीस टक्के लोकांना sciaticapain किंवा लोअर लंबर रिजनमध्ये म्हणजे आपल्या कमरेपासून खालच्या भागामध्ये कुठे ना कुठेतरी दुखत असतं. सो असं दुखत असताना आपण व्यायाम करावा की न करावा किंवा चालण्यासारखा सोपा व्यायाम केला तर चालेल का, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की करा. सायटिका आणि वॉकिंग ह्या विषयावर तर मी सांगणारच आहे तुम्हाला सगळी माहिती, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे सायटिका रिलेटेड किंवा कंबर दुखते, लोअर बॅक दुखते किंवा पाठ दुखते, पाय दुखतात, अशा प्रकारची काही तक्रार आहे का? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण की आणि त्यासाठी तुम्ही काय करता, म्हणजे कुठलीही पेन असताना आपण जर का व्यायाम करत असू तर आपल्याला थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. बरेचदा आपल्याला माहिती आहे की व्यायाम केल्यामुळे ही पेन कमी होईल, पण हा व्यायाम करताना चुकीचं पोश्चर किंवा काही चुका आपण केल्या तर त्यामुळे जिथे दुखते आपल्याला ते अजून आपलं वाढण्याची शक्यता आहे. तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा की तुम्हाला अशा प्रकारची कुठली तक्रार आहे का. आता मी जसं सुरुवातीला म्हटलं तसं की साधारण तीस ते चाळीस टक्के लोकांना sciaticapain जी आहे ही सतावत असते आणि साधारण पन्नासी नंतर आपण पाहिलं तर बरेच सारे लोक ह्या पेनबद्दल तक्रारही करत असतात. आता जेव्हा sciaticapain आहे तर त्याच्यामध्ये आपण ॲक्टिव्ह lifestyle थोडीशी ठेवली किंवा हालचाल करत करत राहिलो तर ही पेन कमी व्हायला मदत होते. पण ॲट the same time मी जसं सुरुवातीला म्हटलं तसं की आपण जो व्यायाम करतोय किंवा जी काही हालचाल करणार आहोत त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे खूप जास्त स्ट्रेस नाही येता कामा आणि नक्की ही पेन कुठे आहे हे बघून आपण काय हालचाली किंवा कुठल्या प्रकारचे पोश्चर्स आपण प्रॅक्टिस करू शकतो, कसा व्यायाम करू शकतो याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, जेव्हा sciaticapain असेल आणि व्यायाम करायचा असेल तर आपलं पोश्चर कसं आहे, म्हणजे आपण असं बाक काढून चालतोय का, आपण असं मागे रेलून चालतोय किंवा अजून काही, म्हणजे आपल्याला आपण जर का थोडंसं लक्ष दिलं आपल्या पोश्चरकडे तर आपलं पोश्चर चुकीचं हे आपल्याला आयडेंटिफाय होऊ शकतं. आणि आजच्या काळामध्ये आपण सतत मोबाईल असं घेऊन बसलेलो असतो, त्यामुळे खूप कॉमन आहे आपलं पोश्चर खराब होणं, राईट. सो पोश्चर कसं आहे ह्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे येस, डॉक्टरसुद्धा म्हणतात की sciaticapain असल्यास चालण्याच्या व्यायामाने तुम्हाला फायदा होऊ शकतो किंवा चाललं एक साधारण तीस ते चाळीस मिनटं तर त्याच्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. फक्त हा चालण्याचा व्यायाम करताना आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की आपण सपाट जमिनीवर चालतोय, कुठेही खूप जास्त चढ नाहीये किंवा पायऱ्या चढत नाही आहोत, जेणेकरून त्या स्टीप चढामुळे आपल्या जिथे पेन आहे त्याच्यावरती खूप जास्त जोर तर नाही येणार ना.
सो ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. अदरवाईज आपण जर का असा खूप जास्त स्ट्रेस घेतला किंवा ताण आला तर मग ही जी पेन पेन आहे ती क्रॉनिक होऊ शकते किंवा अजून वाढू शकते, कमी व्हायच्या ऐवजी वाढू शकते. ओके, सो चालण्याचा व्यायाम केल्यामुळे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला बरेच सारे फायदे होतात. आपले मसल्स बिल्ड होतात, शरीरामध्ये जर का एक्सेस फॅट असेल तर ते कमी व्हायला मदत होते, बरोबर. सो नक्कीच चालण्याने फायदा होणार आहे. अजून एक मी सांगू इच्छिते की जर का कुठेही पेन आहे तर आपला जो स्पीड आहे, म्हणजे पर्टिक्युलरली sciaticapain असताना तर आपल्या चालण्याचा जो स्पीड आहे तो नियंत्रणात ठेवणं खूप आवश्यक आहे. म्हणजे दरवेळेस तुम्ही माझे बाकीचे videos पाहिले असतील तर मी सांगते की साधारण दर आठवड्याला आपण आपला स्पीड जो आहे तो थोडासा वाढवला पाहिजे, जेणेकरून आपण आपला व्यायाम जो आहे तो चांगल्या प्रकारे करू शकतो. पण जर का सायटिका असेल तर मग तुम्ही तुमचा स्पीड वाढवू नका आणि साधारण एक मिनिमम स्पीड जो तुम्हाला बेअर होतोय, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची ॲक्टिव्हिटी कंटिन्यू करू शकता, तेवढा स्पीड आपल्याला ठेवणं अपेक्षित आहे, बरोबर. सो स्लो पेस असेल तरीसुद्धा आपल्याला चालेल. तिसरी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची ती म्हणजे चालताना प्रॉपर फिटिंगचे शूज घेणं अत्यंत आवश्यक आहे. काही दिवसांपूर्वी मी वॉकिंगसाठी कुठल्या प्रकारचे शूज घेणं आवश्यक आहे त्याच्यावरती एक व्हिडिओ केलेला होता. सो त्याची लिंक खालती देते, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा आणि तुमच्यासाठी प्रॉपर फिटिंगचे शूज तुम्ही वापरा. जर का तुम्हाला व्यायाम <clears throat> नेहमी करायचाच आहे आणि तो तुमच्या रोजच्या जीवनाचा पार्ट असेल तर शूज चांगला असणं अत्यंत आवश्यक आहे. जर का शूज खूप जुने असतील किंवा त्याचं फिटिंग नीट नसेल तरीसुद्धा पाय दुखणं, sciaticapain ॲग्रवेट होणं, कंबर दुखणं ह्यासारख्या तक्रारी नक्की उद्भवू शकतात, बरोबर. आणि चालताना शक्यतो मी जसं सुरुवातीला म्हटलं तसं पोक काढून किंवा असं पुढे वाकून चालणं अवॉइड करायचं आहे आणि साधारण फ्लॅट सरफेसवरती चाललो तर आपल्याला नक्की मदत होऊ शकते. सो या होत्या आपल्या काही टिप्स जिथे sciaticapain असल्यास चालण्याचा व्यायाम कसा करायचा. मी अजून काही टिप्स घेऊन येईन पुढच्या काही येणाऱ्या आठवड्यांमध्ये. तुम्हाला माझ्याकडनं काय कुठल्या विषयावरती अजून जाणून घ्यायला आवडेल ते खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.